तर नमस्कार मंडळी, रायगड म्हणजे स्वराज्याची राजधानी फिरल्यानंतर काही असं स्पेसिफिक नव्हतं. तिथून बाईकला सेल्फ मारला आणि तिकडून सरळ उठून एकशे साठ किलोमीटरचा प्रवास करून मी आता आलोय पुण्यात. पुण्यात मी नरे येथे काल वस्तीवर होतो आणि आता मी या लेन्स थ्रू तुम्हाला दाखवणार आहे पुणे शहर आणि एकंदरीत जे सेंट्रल पुणे आहे ते. तर नमस्कार मंडळी, मी कार्तिकेश कविता कृष्णा आगळे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनल भटकंतीत क्रांतीमध्ये. आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत पुणे.
तर मित्रांनो, स्थळ पुणे. पुणे म्हटलं तर आपल्याला लक्षात येतं शिक्षणाचं माहेरघर. पण ह्याच शिक्षणाच्या माहेरघरी आज आपण निघालोय भटकंतीत क्रांती करण्यासाठी. आज आपण पुण्यातील अनेक ऐतिहासिक त्या त्याबरोबरच आध्यात्मिक ठिकाण फिरणार आहोत. So stay tuned and keep watching.
तर मंडळी, पुण्यात अनेक ठिकाणं आहेत फिरण्यासाठी. ॲक्च्युली पुणे हे ऐतिहासिक शहर आहे, त्यामुळे इथे ठिकाण अनेक आहेत फिरण्यासाठी. पण ॲज युजल आपण आपल्या ब्लॉगची सुरुवात आहे ना ऐतिहासिक ठिकाणापासूनच चालू करतोय. तर मी सध्या आहे इतिहासात भरपूर मोठं इम्पॉर्टंट असणारं असं शनिवार वाड्यात. आज आपण ShaniwarWada एक्सप्लोअर करणार आहेत. पेशवेकालीन इतिहास लाभलेली ही अशी वास्तू आहे आणि त्यासाठी तुम्हाला तिकीट घ्यायची आहे वीस रुपये per head. So let's explore Shaniwar Wada.
Swargate bus स्थानकावरून दोन किलोमीटरवर असणारा ShaniwarWada म्हणजे पेशवेकालीन इतिहासातील एक महत्त्वपूर्ण वास्तू. पेशव्यांना पुण्यात राहायची सोय वाटू लागली आणि म्हणून लाल महालाच्या शेजारीच त्यांनी आपली वास्तू असावी हे ठरवले. ह्या वाड्याचा पाया दहा जानेवारी सतराशे तीस च्या शुभमुहूर्तावर घातला. पुढे दोन वर्षात या वाड्याचे संपूर्ण बांधकाम पूर्ण झाले. भक्कम बुरुज, भव्य दिल्ली दरवाजा, तोफांची तटबंदी, विटांचे बांधकाम, गणेश दरवाजा, नाटकशाळा, गणपती मंदिर, नगारखाना व त्याच्या भव्य इमारती, पहारेकऱ्यांच्या कोठड्या, कारंजांचे हौद, गणेश रंग महाल व त्याचबरोबर अशा विविध महालांचे काही शिल्लक अवशेष पेशव्यांच्या पराक्रमाची गाथा सांगत आपल्याला इतिहासाचे पाऊलखुणांची आठवण करून देतात.
इसवी सन अठराशे बारामध्ये लागलेल्या आगीत नवा महाल जळून खाक झाला. तर पुण्यात येताय तर शनिवार वाड्याला नक्कीच भेट द्या.
तर मंडळी, तुम्हाला माझ्या मागचा व्ह्यू बघून कळलंच असेल, आता सध्या आपण आहोत पुण्यातील सर्वात मानाचा गणपती म्हणजे दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्ट येथे. आता आपण आज जाणार आहोत, गणपतीचं दर्शन घेणार आहोत आणि पुढील पुणे एक्सप्लोरेशन चालू करणार आहोत.
नवसाला पावणारा गणपती आणि त्याची कीर्ती संपूर्ण जगात पोचली आहे. असा हा पुण्याचा श्रीमंत दगडूशेठ गणपती. एका हलवायाने शहराच्या मध्यवर्ती भागात स्थापन केलेल्या ह्या गणेशाच्या रूपात ह्या मंदिराची स्थापना झाली. पुढे ह्याच गणपतीच्या प्राणप्रतिष्ठापनेला स्वतः लोकमान्य टिळक उपस्थित होते. सध्याची मूर्ती ही उत्कृष्ट कलेची उदाहरण आहे. त्यामुळे जर तुम्ही आध्यात्मिक पुणे पाहायला येताय तर ह्या मंदिराला नक्कीच भेट द्या. बोला गणपती बाप्पा मोरया.
मित्रांनो, ज्याप्रमाणे मी सांगितलं, पुणे शहराला भरपूर मोठा ऐतिहासिक वारसा लाभला आहे. त्यातील एक म्हणजे इतिहासात महाराजांचा इतिहास वाचला की लाल LalMahal आणि शाहिस्तेखानाची तीन बोटं, हा इतिहास तर जगजाहीर आहे. आता आपण LalMahal पाहणार होतो. LalMahal, तत्कालीन LalMahal जीर्ण होऊन जरी त्यावर रिकन्स्ट्रक्शन झालं तरी ह्या ठिकाणावर महाराज होते, हीच सर्वात मोठी गोष्ट आहे. तर आता आपण मा LalMahal एक्सप्लोअर करूया.
पुण्यामध्ये महाराजांचे अनेक स्मृती जपण्यात आल्या आहेत. त्यांनी जिंकलेले गड किल्ले, त्यांनी स्थापन केलेले स्वराज्य त्यांच्या पराक्रमाची गाथा सांगतात. मात्र ह्या पराक्रमी राजाची राहती वास्तू म्हणजेच LalMahal हा कधीच नाहीसा झालाय. महाराजांचा आणि जिजामातांचा बांधलेला LalMahal हा आजच्या घडीला कोणत्याच रूपात शिल्लक नाही. हा तुम्ही पाहताय तो महाल पुणे महानगरपालिकेने एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली बांधायला सुरुवात केली आणि एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली याचे बांधकाम पूर्ण झाले. पुण्यावर एकेकाळी गाढवाचा नांगर फिरवण्यात आला. पुढे राजमाता जिजाऊ आणि बाळ शिवबा जेव्हा पुण्यात आले तेव्हा पुण्याची परिस्थिती हलाखीची होती. ना शेती होत होती आणि नाही व्यापार. अशा बिकट परिस्थितीत स्वतः जिजामाता आणि शिवबा राहायला येणार म्हणून दादोजी कोंडदेव यांनी त्वरित हा महाल बांधायला घेतला.
LalMahal म्हणजे काही छोटे घर नव्हे. या महालात घोड्यांच्या पागा, गोटे, अंबारे, फौजेची व्यवस्था अशी बरीच सोय होती. सोळाशे साठमध्ये शाहिस्तेखान ह्याच लाल महालात तळ ठोकून बसला होता. पुढे महाराजांनी त्यावर अभूतपूर्व अशी चाल केली आणि पुढे त्याची बोटे ह्याच लाल महालात छाटली होती. सोळाशे ऐंशी नंतरचा काल हा स्वराज्यासाठी अस्तित्व टिकवण्याचा होता आणि ह्याच काळात लाल महालाकडे दुर्लक्ष झाले आणि महालाचे वैभव संपले. त्यामुळे तुम्हाला जर शिवकालीन इतिहास पाहायचा असेल तर पुण्यातल्या लाल महालाला नक्कीच भेट द्या.
तर मंडळी, अशा प्रकारे तुम्ही आपला हा PuneVlog पाहिला, तो तुम्हाला कसा वाटला हे तुम्हाला कॉमेंट सेक्शनमध्ये पटकन सांगायचं आहे. आणि अजून काय एक्सप्लोअर करू शकतो आपण पुण्यात, माझ्याकडून बरंच काहीसं राहून गेलं आहे, तर काय एक्सप्लोअर करू शकतो हे तुम्हाला माहीत असेल तर ते देखील कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. मला वेळ भेटला तर मी नक्की तेही एक्सप्लोअर करेन. हो, आणि अशाच प्रकारे आपले पुढचेही व्लॉग्स येत आहेत. आपला जंजिरा किल्ला व्लॉग येतो आहे, त्यानंतर कोइंबतूर चं एक व्लॉग येतो आहे. सो त्यासाठी stay tuned, continuous back to back vlog आणि एडिटिंग वगैरे सगळ्या गोष्टी चालल्या आहेत. So yeah, thanks for making me a part of your day guys. Thanks for watching me. It's your Kartikesh Kavita Krishna Akhade signing off. Inquilab Zindabad.